नमस्कार मित्रांनो, नृसिंह अवताराचा मूळ स्तंभ पाकिस्तान मध्ये, आता कुठे आहे मूर्ती जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याला शालिवाहन शके म्हणजे हिंदू नववर्षाला सुरुवात होते. हे एक वैशिष्ट्य असे आहे की वैशाख पौर्णिमेपर्यंत भगवान विष्णूंच्या एकूण 10 अवतारांपैकी आजवर झालेल्या 9 अवतारांमधील 6 अवतारांचा जन्म याच काळात झालेला आहे. त्यातील नृसिंह जयंती येत्या रविवारी 11 मे आणि बुद्ध आणि कूर्म जयंती सोमवारी 12 मे रोजी आहे. भगवान नृसिंह हे सर्वसाधारणपणे उग्र वृद्ध होऊन हिरण्यकश्यपूचे पोट फाडत असताना आणि शांत लक्ष्मीच्या सानिध्यात शांत बसलेले अशा दोन रूपात प्रामुख्याने पाहायला मिळतात. भगवान नृसिंहाची मंदिरे जरी तुलनेने कमी असली तरी ते लाखो कुटुंबाचे कुलदैवत आहेत. आपल्या भक्ताला प्रल्हादाला वाचवण्यासाठी ते एका स्तंभातून अवतरले. त्यांचा हा अवतार कुठे झाला, तो स्तंभ कुठे आहे, अशा पुराणातील गोष्टींचा आपण फारसा विचार करीत नाही. पण हा प्रश्न अनेक वर्षांपूर्वी पुण्याच्या अनंत जोशी यांना पडला होता. त्यांचे कुलदैवत असलेल्या नृसिंहाने त्यांच्या मनात हा विचार पेरला असावा. याचा शोध घेण्याची तीव्र इच्छा होती. त्यानंतर त्यांनी आणि त्यांचे चिरंजीव अद्वैत आणि त्याचवेळी अमेरिकेत असलेले चिरंजीव अभिजित यांनी अपार मेहनत घेतली. या अवताराचे मूळचे स्थान पाकिस्तानातील मुलतान मूळ स्थान हे आहे. याचा शोध लागला. सगळे जुने नवे संदर्भ शोधणे, मुद्दाम नष्ट केलेली तेथील माहिती पुन्हा शोधणे, तेथील जाणकारांची माहिती मिळवणे, संदर्भ संपर्क साधणे, धार्मिक आणि राजकीय कट्टर विरोधाला तोंड देत यांचा निर्णायक शोध घेणे, अशा एकाहून एक कठीण पायऱ्या त्यांनी चढायला सुरुवात केली. कधी स्वप्नात तर कधी प्रत्यक्षात मार्गदर्शन लाभत गेले. तेथील इर्शाद हुसेन गर्देजी यांनी त्यांना सातत्याने मदत केली. अनंत जोशी यांनी मुलतान येथे होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या निमित्ताने व्हिसा मिळवून तेथील जाऊन या स्थानाचे दर्शन घेतले. त्या भग्न उद्ध्वस्त मंदिरात जाऊन दुभंगलेला स्तंभ पाहिला. तेथील एक वीट आणि थोडी माती पुण्याला आणली. या मातीतून त्यांनी तेथील स्तंभाची छोटी प्रतिकृती बनवली आहे. तर पुण्यातील मंदिराच्या दुरुस्तीतील येथील वीट वापरली आहे. तेथील अनेक माहितगार मशिदी, वाचनालये, गुरुद्वारा यांना भेट देऊन माहिती मिळवली. गहाळ झालेले अनेक संदर्भ मिळवले. नृसिंह प्रकटण्याचा मूळचा स्तंभ सोन्याचा होता. पूर्वी पाकिस्तानातील या भागाला प्रल्हादपुरा असे नाव होते. विष्णूंचा वामन अवतारही याच भागात झाला. तेथील अली बिन अहमद बिन अबू बकर कुटी यांनी लिहिलेल्या एका पुस्तकात महम्मद बिन कासिम याने हे देऊळ लुटले तेव्हा येथील 13,200 मन सोने लुटून नेल्याचा उल्लेख आहे.
तेथील प्रचंड माहिती, फोटो, मंदिरातील एक पवित्र वीट आणि माहिती, माती हे सर्व घेऊन श्री जोशी पुण्याला परतले. नंतर त्यांनी मुलतानच्या त्या मंदिरातील मूळची मूर्ती कुठे गेली असावी, ती आजही अस्तित्वात असेल का, या प्रश्नांचा शोध घेणे सुरू केले. नंतर त्यांनी हे शोधून काढले की पाकिस्तानामधून नाना क्लुप्त्या लढवून नारायणदास बाबांनी ही मूळ मूर्ती सुरक्षितपणे हरिद्वारला आणून तिची स्थापना केली आहे. या सगळ्या अभूतपूर्व घटनांची माहिती देणारे मूलस्थानाचा ध्यास हे एक पुस्तकच अनंत जोशी यांनी लिहिले असून ते पुण्यातील सदाशिव पेठेतील त्यांच्या 250 वर्षे जुन्या नृसिंह मंदिरात उपलब्ध आहे. यात आणखी एक महत्त्वाचे प्रकरण आहे. त्यांच्या 10 पिढ्यांपूर्वीच्या गणेश दीक्षित उर्फ जोशी व त्यांची सौ यांनी इसवी सन 1774 मध्ये पुण्याहून केवळ भक्तीची आस आणि स्वप्नातील दृष्टांताच्या आधारे काशीला जाऊन नृसिंहाची स्वयंभू मूर्ती शोधून काढली. ही मूर्ती ते दाम्पत्य 250 वर्षांपूर्वी काशीहून अयोध्या, जगन्नाथपुरी, नाशिक अशा मार्गाने पुण्याला घेऊन आले. बहुतांश वेळ त्यांनी ही मूर्ती स्वतःच्या डोक्यावरून, खांद्यावरून वाहून आणली. मूळ पुस्तकातील हा सर्व प्रवास, सध्याच्या मंदिराची उभारणी, अत्यंत नामवंतांनी मंदिराला दिलेली भेट हे समग्र वर्णन वाचण्यासारखे आहे. येत्या नृसिंह जयंतीच्या निमित्ताने या देवाइतकी त्याच्या शोधाची ही अद्भुत माहिती. धन्यवाद.